menopause चं TENSION तुम्ही जर घेतलं असेल तर हा व्हिडिओ जरूर बघा. Menopause म्हणजेच आयुर्वेदात ह्याला रजोनिवृत्ती असं म्हणतात. वयोगट फॉर्टी फाय टू फिफ्टी ह्या स्त्रियांना मेनली menopauseची लक्षणं दिसायला लागलेली असतात आणि त्यांना टेन्शन यायला लागतं की अरे माझा मेनोपॉज आहे, माझी पाळी आता जाणार आहे. तर पहिले समजून घ्या, हा कुठलाही आजार नसून ही एक नैसर्गिक प्रोसेस आहे आणि ती प्रत्येकालाच होणार आहे. मग आपण त्याचं टेन्शन कशाला घ्यायचं? तर ह्या काळात योग्य तो आहार घेणं, योग्य तो विहार असणं आणि सूर्यनमस्कार करणं किंवा व्यायाम करणं ही करणं गरजेची आहे, ना की त्याचं डिप्रेशन घेणं, टेन्शन घेणं. तर स्त्रियांना सांगणं काय गरजेचं असतं की ह्या वयामध्ये काय तुम्हाला सिम्पटम्स दिसून येतात, तर हॉट फ्लशेस होणं, मूड स्विंग्स होणं, सतत चिडचिड होणं, म्हणजे काही छोटं कारण असू दे तरी तुमची आई तुमच्यावर चिडणार हे समजून घ्या आणि तेव्हा घरच्यांनी त्यांना सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं, त्यांनी त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. काय त्या ह्या काळात मेनली होतं काय, तर इस्ट्रोजनची जी लेवल आहे ती शरीरात कमी व्हायला लागलेली असते आणि ओव्हरीज श्रिंक व्हायला लागलेल्या असतात. सो हे काही चेंजेस, हॉर्मोनल चेंजेस शरीरात होत असतात आणि तेव्हा त्या स्त्रीला वेगवेगळ्या आजारांमधनं किंवा वेगवेगळ्या सिम्पटम्समधनं जावं लागत असतो. तर ही जी नैसर्गिक प्रोसेस आहे ती पाळी योग्य प्रमाणे आणि सुकरपणे जाणं गरजेचं आहे. तेव्हा कुठलेही आपल्याला त्रास होणं योग्य नाही आहे आणि जर नाही झाले तर ह्या सारखं दुसरं कुठलं भाग्य नसतं. तुम्हीही मेनोपॉज फेस करत असाल आणि तुम्हाला वेगवेगळी लक्षणं menopauseची दिसत असतील तर त्यासाठी योग्य तो आहार, विहार आणि कोणती योग्य ट्रीटमेंट आहे हे जाणून घ्यायचं असेल तर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर मला जरूर व्हॉट्सॲप करा.